नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल वरती. आज खूप ऊन पडलंय आणि आज आहे शुभमचा बर्थडे. आपल्या मराठी संस्कृतीमध्ये असं असतं की आपण बर्थडेची सुरुवात गणपतीच्या दर्शनाने करतो किंवा कुठल्याही इतर देवाच्या दर्शनाने करतो. तर आता गणपतीचे दिवस आहेत आणि आमच्या इथे असा एक सुप्रसिद्ध म्हणजे नवसाला पावणारा असा गणपती मानला जातो, तो म्हणजे खवळे गणपती.
मीठ मुंबरीला.
तो आहे मीठ मुंबरीला. तर आम्ही दरवर्षी हल्ली जेव्हापासून आम्हाला समजलं आहे खवळे गणपतीबद्दल तेव्हा तेव्हा आम्ही तिथे नक्की न चुकता जातो. तर यावेळी म्हटलं निमित्त आहे, शुभमचा बर्थडेही आहे, तर चांगली सुरुवात करायची असेल तर गणपतीचं दर्शन घेणं गरजेचंच आहे. तर म्हणून आता जातोय आम्ही खवळे गणपतीला. आणि आमच्या सोबत आहे आता काका अमोल चाचू आहे आणि लिओ आहे आणि मम्मी आहे.
लिओ.
आमचं गाव आहे मिठबावला, त्यामुळे आम्ही मिठबाव मार्गे कुणकेश्वर मार्गे मीठ मुंबरी असं जाणार आहोत. तुम्ही देवगड मार्गेही जाऊ शकता जर तुम्ही देवगडला राहत असाल तर. तुम्ही कोकणात आलात तर नक्कीच तुम्ही खवळे गणपतीचं दर्शन घ्या. कारण आणि तुम्हाला स्पेशली सांगायचं म्हणजे खवळे गणपतीबद्दल एक पिक्चर चित्रपट पण आलेला आहे ज्याचं नाव आहे विघ्नहर्ता. त्याच्यामध्ये त्याची पूर्ण म्हणजे महती वगैरे सगळं समजेल तुम्हाला की काय आहे. तर दाखवतो आम्ही तुम्हाला आणि चला आमच्यासोबत तुम्ही दर्शनाला, तुम्हालाही दर्शन त्या निमित्ताने मिळेल. हे बघा लिओ कसा उभा आहे, जसं काय हाच गाडी चालवणार आहे. त्याची जागा ठरलेलीच आहे, ही सीट त्याच्यासाठीच बनवल्यासारखी तो इथे उभा असतो. लिओ, लिओ.
लिओ तर बऱ्याच दिवसांनी घरी जाणार आहे. गणपतीचे आता 9-10 दिवस झालेले आहेत. तो इकडे मिठबावला आलेला, आता तो चाललाय घरी. त्याला खेळायला इथे त्याला त्याचा मित्र होता रॉकी, त्याच्यामुळे तो त्याला आता भरपूर घरी गेल्यावर भरपूर मिस करणार आहे. आता परत लिओची कणकवली.
तर मंडळी आपण आता जातोय आणि मध्ये आमच्या नंदा काकी राहतात तिकडे, त्यांचं घर आहे, त्यांच्याही घरी 11 दिवसाचा गणपती असतो. म्हटलं तिकडे जाताना वाटेतच लागतंय तर त्यांच्याही गणपतीचं दर्शन आपण घेऊया. आणि पावसाने पुन्हा हजेरी लावली आहे आणि अशा पद्धतीने आपण रस्ता चुकलेलो आहोत.
कसा आता ह्याच्यात ना वाटेत नाही.
मी त्या दिवशी माझ्या भावंडांसोबत गेलेली खवळे गणपतीच्या दर्शनाला, पण बाकी कोणाला जायला मिळालेलं नव्हतं कारण आमचाही घरात गणपती होता. त्यामुळे आता सगळे आम्ही जाता जाता जातोय सगळीजण एकत्र. काल रात्री माझ्या फॅमिलीने शुभमच्या बर्थडेचं सेलिब्रेशन केलेलं होतं आणि आता आम्ही जाणार आहोत घरी कणकवलीला खवळे गणपतीचं दर्शन झाल्यानंतर. मग रात्री पुन्हा घरी आमच्या कणकवलीला सेलिब्रेशन असेल. इथून आपल्या नंदा काकींचं घर आहे. त्यांचा पण गणपती 11 दिवसाचा आहे ना?
11 का 21 दिवस असा काहीतरी आहे. 11 दिवस.
11 दिवस असेल.
गावातली खरी मजा हीच आहे. मस्त असं छान वातावरण आहे आणि भजन वगैरे लागली आहेत, मस्त गाणी लागली आहेत स्पीकरवरती गणपतीची. त्यामुळे असं वातावरण भारी एकदम मस्त वाटतं. गावातली मजा ही गावातच आहे. चला मग आपण गणपती बघूया. त्यांचा भाई गणपती खूप मोठा असतो.
आजी रे.
ममता काय झाला? कोण मूर्तीचा? अच्छा, घरात आहे.
आम्ही आता नंदा काकींच्या गणपतीला वगैरे जाऊन आलोय आणि आता आम्ही जातोय पुढे खवळे गणपतीला. कुणकेश्वर मार्गे जातोय आम्ही. तुम्हाला मी दाखवते कुणकेश्वरचं मंदिर. आता पावसाच्या दिवसात किती सुंदर दिसतंय ते. तुम्हाला दाखवते समुद्र.
हो, क्रिकेट मॅच.
इथे क्रिकेटच्या मॅच चालू आहेत.
अवघी बांधला तर संपला.
हे आहे कुणकेश्वर मंदिर.
किती सुंदर समुद्र आहे बघा. आज भरती आहे, लाटा पण खूप मोठ्या मोठ्या येत आहेत. लिओचं बघा काय चाललंय, कुठे जाऊन बसलाय तो बघा. आणि हे आहे कुणकेश्वर मंदिर. व्ह्यू बघा किती सुंदर आहे. मी स्वतःला खूप लक्की समजते की माझं गाव हे मिठबाव आहे. तिथून इतकं जवळ सगळं सुंदर समुद्र आहे, कुणकेश्वर आहे, मीठ मुंबरी आहे, पुन्हा आपली आपली गजबा देवी ही इथेच जवळ आहे. पुन्हा रामेश्वरच आमचं मंदिर ही एवढं प्रख्यात मंदिर इथे जवळच आहे आमच्या. फिरायला इथे भरपूर ठिकाण आहे. लोक जागा शोधत असतात की अरे सर्च मारतात युट्यूबला वगैरे की कोकणात कुठे फिरायची ठिकाणं आहेत, पण आम्हाला काही शोधायची गरजच नाहीये, कारण आमचं गावच मिठबाव आहे जिथे इतके सुंदर सुंदर ठिकाण आहेत जवळ फिरायला. कधी मूड झाला की 10-15 मिनिटाच्या अंतरावर आम्ही लगेच फिरायला जाऊ शकतो. ही आहे पवनचक्की, देवगडची पवनचक्की.
हा आहे फेमस व्ह्यू, इथे भरपूर रील्स करतात.
आता आमचा लिओ पुढे बघतोय, त्यामुळे दिसत नाहीये व्यवस्थित काही. लिओ किती गोड बसलाय बघा इथे पुढे. लिओला पण आमच्या समुद्र खूप आवडतो. हे आहे स्वामी समर्थांचा मठ. आता आम्ही आलोय स्वामी समर्थांच्या मठाचं दर्शन घ्यायला. लिओ का ओरडतोय? तो किती शांत आहे, किती सुंदर दिसतोय बघ समुद्र. आवाज बघ एवढा आहे. तर हे आहे श्री स्वामी समर्थांचा मठ.
कुणकेश्वर पासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर हे मीठ मुंबरीला श्री स्वामी समर्थांचा मठ आहे.
मागच्या वेळी आलो तेव्हा बघितलं, म्हटलं झाडं तोडतात ती, हे सगळी झाडं.
कुठला? पण ते मग ह्या घालवल्यानी म्हणजे जी मजा होती पहिले ती गेली.
हा हो, हे बघा आता इकडची नाही तोडू का ती.
पुढची तोडले.
ही त्याची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे ना टर्टल वाल्याची.
काय करतात?
<laughs>
हे बघ इकडचा सापच तोडून टाकले. हे बघ दिसली झाडं.
जी इथे आम्ही हे जे तुम्हाला दिसतंय इथे सुरूचं बन होतं. इथे आम्ही खूप साऱ्या पार्ट्या करायचो, चिकन वगैरे बनवून आणायचो आणि मस्त या झाडांमध्ये बसून फॅमिली पूर्ण आम्ही पार्टी करायचो. पण आता इथली झाडं तोडून टाकली आहेत. का तोडली आहेत कशाला माहित नाही, कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे की कसं काय काहीच माहित नाहीये. पण इथे खूप मजा केली आम्ही. मिरचीचा ठेचा, भाकरी आणि चिकन, वेगवेगळ्या प्रकारचे मासे फ्राय वगैरे करून आणायचो आणि इथे मस्त दुपारच्या वेळेला बसून जेवायचो वगैरे सगळे एकत्र. आणि पण हा आता ती मजा गेली आहे सगळी.
पण आता ती मजा गेली.
का तोडून टाकलंय माहित नाही. कारण आणि मेन म्हणजे ह्या सुरूच्या बनामुळे इथे पर्यटक खूप येत होते, कारण फोटोशूटला एवढं सुंदर होतं, कपल्स वगैरे किंवा प्री वेडिंग शूटसाठी लोक इथे यायचे. आमच्या कणकवलीवरून सुद्धा लोक इकडे यायचे फक्त एवढ्यासाठी की इथे एवढा चांगला स्पॉट होता. कारण मेन म्हणजे आमच्या इथून हे समोरच इथे तुम्हाला दिसेल तर इथे समुद्र पण होता, म्हणजे समुद्रावरती शूटिंग केलं त्यांचं की लगेच इथे त्यांना फोटोजेनिक वगैरे मस्त पिक्चर्स काढायला मिळायचे. पण आता सगळं गेलंय इथलं. हे बघा लिओचं बघा काय आहे ते, काच स्वतः खाली करतो गाडीची आणि बाहेर बघत बसलाय.
बंद करून टाक.
वाटत नाही.
आता हे मीठ मुंबरीचा हा ब्रिज आपण संपला की आपण इथून डाव्या साईडला खाली गेलं की एक रस्ता आहे छोटासा, तिथून
टोक दिसतंय ते.
हे हा इथून दिसतंय ना, या मंदिराच्या तिथनं आपल्याला जायचंय, पण रस्ता असा डाव्या साईडने आहे तो, पण गोल फिरून तो आपण तिकडे जाणार आहोत त्या मंदिराच्या तिथे.
हे होतं ना.
लिओचं बघा काय चाललंय, लिओ कुठे उभा आहे ते बघा, मस्त त्याचे कान हलतायत पूर्ण. ए ए ए पकड पकड म्हणून चाचू.
पकडले.
लिओ डेंजर स्टंट चालू आहेत लिओचे. एरवी आपण ट्रेन मध्ये स्टंट करताना बघतो, लिओ गाडीमध्ये स्टंट करतोय. तो घाबरतच नाही की त्याला काय, अजिबात घाबरत नाही लिओ की बाबा आपण पडू, काहीतरी आपल्याला लागेल, काही नाही. त्याला बाहेर कोण दिसलं की बाहेर जायचंय. हे बघा खवळे गणपतीचा हा बोर्ड आहे इथे.
21 3 रूपात दिसणारा जगातील एकमेव गणपती.
हा
हे त्याचे मेन हायलाइट आहे की तो 21 दिवसात 3 रूप चेंज करतो, म्हणजे त्याचा कलर पूर्ण चेंज करतो 3 वेळा.
इथून आता आपल्याला खाली जायचंय. बघा आंब्याची बाग आहे इथे. आम्ही आजीला घेऊन आलेलो होतो इथे खवळे गणपतीला. इथे आहे खवळे गणपतीचा हा मेन गेट. 325 वर्षाची परंपरा असलेला खवळे महागणपती. मम्मीचा नवस पण होता इकडे, त्यामुळे आम्ही तो नवस पण फेडायचा होता. गेल्या वर्षी मम्मीला इथे आणलेला आम्ही, त्या मम्मीने तिच्या मनातली इच्छा बोललेली होती आणि ती इच्छा पूर्ण झाली, म्हणूनच या गणपतीला नवसाला पावणारा गणपती म्हणतात. आता हे जवळ आलंय, आपण आता हे इथून जाणार आहोत आतमध्ये. मी तुम्हाला दाखवते गणपती किती सुंदर आणि सुबक पद्धतीने बनवलेला असतो, पूर्ण मातीचा गणपती. आज खूप गर्दी आहे खवळे गणपतीच्या दर्शनासाठी.
तर अशा पद्धतीने आपल्याला खूप सुंदर दर्शन मिळालंय. तसं आतमध्ये जायला अलाउड नसतं, पण मला त्यांनी अलाउड केलं की आतमध्ये जाऊन तू पाया पड व्यवस्थित वगैरे, आणि दर्शनासाठी मला त्यांनी अलाउड केलं. त्यामुळे खूप सुंदर दर्शन झालेलं आहे. आणि VIP लोकांनाच आतमध्ये जायला देतात, पण कदाचित डेस्टिनी म्हणतात आणि नशीब म्हणतात, त्याच्यामुळे मला आतमध्ये जाऊन देवाच्या पूर्ण पायाला हात लावून व्यवस्थित पाया पडायला मिळालं.
आता आपलं छान दर्शन झालेलं आहे आणि आता आपण चाललोय तर परत रिटर्न कणकवलीला. हे काय अंकित? हा बघा,
हे छोटंसं पिल्लू खाण्याच्या ह्याने आलंय ते. धर बाबा, आम्ही खातच असतो, तू खा. धर. कुठे घालू त्याला?
असं दे.
ये. आत्ताच घेतला त्याने तोंडावर.
हळूहळू का.
Ice cream time.
हे तुझ्या मिशीला लागलंय सगळं. लिओने स्वतःची आईस्क्रीम संपवलं आणि आता माझी आईस्क्रीम खायला आलाय. मला अर्धीच खायला दिलं आणि अर्धी स्वतः फस्त करतोय आता.
एवढ्या आवडीने बाकीचं जेवण जेवलास तर लिओ.
मिशीला लागलं ते लिओ. संपलंय ते आता.
अजून काही शिल्लक राहिलंय काय बघतोय तो त्याच्यामध्ये.
लिओ खतम हो गया.
बाहेर खूप गरमी आहे आज, एवढं ऊन पडलंय ना, त्यामुळे लिओला खूप गरम होतं. त्यामुळे म्हटलं देऊया त्याला जरा आईस्क्रीम, थंड होऊन जाऊन देत. स्वामी समर्थ मठ आणि खवळे गणपतीचं दर्शन घेता घेता खूप उशीर झालाय, त्याच्यामुळे आता आम्ही इथेच थोडाफार नाश्ता केला, कारण इथे अजून काही सोर्स नव्हता जेवणाचा वगैरे. त्यामुळे कुणकेश्वरच्या इथे आता खाली वडापाव, मिसळ वगैरे असं सगळं मिळतं. तिथे आम्ही थोडंफार पेटपूजा केली. म्हटलं आता रात्रीच व्यवस्थित मस्त ताव मारायचा आहे जेवणावरती आणि केकवर पण.
निरोप घेतो आता, अम्मा आज्ञा असावी, अम्मा आज्ञा असावी. टाटा.
कुठे टाटा?
आता चाललोय आता ब्लॉग एंड करणार.
Kankavli, back to Kankavli.
पुढे घे म्हणजे
हो.
कुणकेश्वरला सगळे पर्यटक चालले आहेत रिटर्न, त्यामुळे सगळे कुणकेश्वरला गर्दी आहे, सगळे पर्यटक येत आहेत दर्शनासाठी.
रेंज आहे काय बघ, अजून फोन लाव.